विषयाचं आकलन झाल्यावर दिसणाऱ्या विद्यार्थ्यांचं समाधान, आनंदी चेहरे ही तुमची सुंदरता आहे. वर्गात मी शिकवताना तुमचे चेहरे जे प्रसन्न होतात, मला पोच मिळती, मी जे या पोराला खाऊ घातलंय ते त्याला पचलंय बरं का. म्हणजे माझ्या तोंडातून बाहेर पडणारा शब्द हा तुमच्या हृदयाला भिडणारा असला पाहिजे. बोलणाऱ्याचं बोलणं हे लाजिरवाणं असलं पाहिजे, तुमच्या अंतर्मनामध्ये पोचण्यासारखं असलं पाहिजे. सौंदर्य कपड्यात नाही, कामात आहे. सौंदर्य कपड्यात नाही, कामात आहे. सौंदर्य नटण्यात नाही, विचारामध्ये आहे. एवढे थोर विचार आहेत, लक्षात घ्या. आयुष्याच्या वळणावर हे विचार ऐकायला मिळणं, आत्मसात करणं आणि त्या पद्धतीनं वागणं, वागणं म्हणतोय मी. विचार तर पुस्तकं आपण सगळेच वाचतो, सगळंच आहे, पण त्या पद्धतीनं वागायचं म्हणजे किती त्रास होतो पहा. तर या पद्धतीनं सौंदर्य कपड्यात नाही, कामात आहे. सौंदर्य नटण्यात नाही, तर विचारांमध्ये आहे. सौंदर्य भपक्यात नाही, साधेपणात आहे. आपली भारतीय संस्कृती काय शिकवते? तुमचं साधेपणाचं राहणं, सौंदर्य भपक्यात नाही, साधेपणात आहे. सौंदर्य बाहेर कशात नाही, तर मनात आहे. मनात तुम्हाला कुठेतरी वाटलं की आपल्या सरांना बोलवायला पाहिजे, आपल्या सरांना बोलूया, सगळेजण एकत्र येऊया, म्हणजे हे आपल्या मनाचं सौंदर्य आहे. चोराच्या मनात असले विचार येतात का? वाईट विचार आपल्या मनात आले असते तर हे असा कार्यक्रम घडला असता का? तुम्हाला आम्हाला एवढा आनंद मिळाला असता का? हा आनंद द्विगुणित झाला असता का? हे आपल्या मनाचं सौंदर्य आहे. म्हणजे आपल्या मनात हा विचार आला आणि तो प्रत्यक्षात आपण उतरवला, म्हणजे या ठिकाणी आपल्या मनातलं जे सौंदर्य आहे ते मनातलं सौंदर्य हे कुठल्याही बाहेरच्या दिखाव्यामध्ये नाही. आपण करत असलेलं प्रत्येक काम म्हणजे सौंदर्याचं सादरीकरण असतं. हे सौंदर्याचं सादरीकरण आहे. बघताय ना तुम्ही फेटे, सकाळी आलो तेव्हा कुठे होते फेटे, आता चेहरे कसे दिसत आहेत बघा जरा एकदा. आता याच्यावर फोटो काढल्यानंतर अविस्मरणीय फोटो आहे हा. सगळ्यांना फेटे बांधले तेवढे सुंदर, आणि सगळे आम्ही एका वर्गामध्ये शिकणारे सगळे क्लासमेट आहोत. अभिमानाने दाखवायची गोष्ट आहे, हे लपवून ठेवण्यासारखं काही नाही, दाराच्या मागं काही नाही, उघड मनाने केलेला हा कार्यक्रम आहे. त्यात आनंद आहे हो, त्यात सौंदर्य आहे, हे खरेपणाचं प्रतीक आहे. हे आपण मिळवलेल्या कष्टाचं चीज आहे, याच्यात लपवायसारखं काहीच नाही. आहे का काही लपवायसारखं? आम्हाला कुठे कमीपणा आहे का तुमचे शिक्षक म्हणून घ्यायला? आज आम्हाला अभिमान आहे की या विद्यार्थ्यांचे आम्ही शिक्षक आहे, यांना आम्ही 11वी 12वी 2 वर्ष शिकवलंय. हा आम्हाला जसा अभिमानाचा क्षण आहे, तसे तुम्ही आमचे विद्यार्थी आहात, तसा आम्ही शिक्षक तुम्हाला होतो, ही तुमच्या जीवनातली पण अभिमानाची गोष्ट आहे. म्हणजे किती सुंदर काम आपण आयुष्यात केलंय आतापर्यंत आणि उरलेल्या आयुष्यात आपल्याला ते पुढे चालू ठेवायचंय. किती सुंदर आणि काय महान विचार आहेत, लक्षात घ्या.
आपण करत असलेलं प्रत्येक काम म्हणजे सौंदर्याचं सादरीकरण असतं. आपल्याला आपल्या कृतीतून सौंदर्याची निर्मिती करता आली पाहिजे. माझ्या भगिनींसाठी, घरात बसल्यानंतर आपलं सौंदर्य दृष्टी आहे की माझ्या नवऱ्याला त्रास होतोय तर त्याला कामात मी मदत केली पाहिजे. माझा जर व्यवसाय आहे तर तो वाढण्यासाठी मी वेगवेगळ्या कला जोपासल्या पाहिजे. माझा हॉटेलचा व्यवसाय आहे पण आजूबाजूला 10 हॉटेल उभी राहिली तर त्याच्यात मला वेगळं काय देता यायला पाहिजे की जेणेकरून माझा हॉटेलचा व्यवसाय चांगला चालला पाहिजे. आणि महिलांच्या मध्ये याची जाणीव जास्त असते. पुरुषांपेक्षा महिलांना सौंदर्य भावना जास्त देवानेच दिलेली आहे. देवानं तुम्हाला ही सौंदर्याची भावना दिलेली आहे, लक्षात घ्या. त्यामुळे ही सौंदर्य दृष्टी आहे की महिलांसाठी विशेषतः जी आपल्या घरातल्या पुरुषांसाठी, आपल्या व्यवसायासाठी, मुलाबाळांसाठी नेहमीच उपयोगी पडत असते. प्रेमानं बोलावं म्हणजे सुंदरता. एखादी व्यक्ती तुमच्याशी बोलली की तिला अशी भावना निर्माण झाली पाहिजे की त्या व्यक्तीबरोबर मला बोलायला मिळालं पाहिजे. असतं का नाही बघा, असं तुम्ही तरी की इतकं 2 मिनिटं तुम्ही बोलता पण एवढं जीव लावून जातं ना की परत आपल्या मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी ते राहून जातं की ह्या व्यक्तीला मला भेटायला परत मिळालं पाहिजे, या सरांच्या बरोबर मला भेटायला मिळालं पाहिजे, मला या सरांचे विचार ऐकायला मिळाले पाहिजे, हे सर मला 100% मदत करू शकतात. का? तुमची वाणी, सकाळी सुद्धा मी हा शब्द वापरला होता, तोंडामध्ये साखर ठेवा, माणसं तुमच्या भोवती गोळा झाली पाहिजे. दुसऱ्यासारखं वागलं तर कोणी जवळ नाही करणार. आज हे तुम्हाला मी सांगतोय, 11वी 12वीतलं तुमचं वयोगट असतं त्यावेळेला वेगळं सांगितलंय, त्यावेळेचे ढेबे सर वेगळे होते. आज तुम्ही वेगळ्या उंचीवर आहात, आज आम्ही वेगळ्या उंचीवरती आहे. आजची गाठभेट ही आपल्या वेगळ्या पद्धतीची गाठभेट. त्यावेळेला आम्ही तुम्हाला विद्यार्थी दशेत पाहिलं होतं आणि तुमच्यामध्ये पण स्वप्न पाहिली होती की एखादा हा विद्यार्थी भविष्यात जाऊन व्यवसाय होऊ शकतो, भविष्यात जाऊन हा पुढे शासकीय नोकरी करू शकतो, भविष्यात जाऊन हा काहीतरी त्याच्या आवडत्या फील्डमध्ये करू शकतो. पण ज्याच्या त्याच्या परीने आज तुम्ही ते सगळ्यांनी संपन्न केलेलं आहे, तुम्ही ते मिळवलेलं आहे. त्यामुळं आज तुमची जी वेगळी उंची आहे ती केवळ या सौंदर्य दृष्टीमुळेच आहे. त्या त्या गोष्टी तुम्ही त्या त्या वेळेला सुंदर बनवल्या म्हणूनच तुम्ही ते पोहोचला ना. या प्रत्येक क्षणाला तुम्ही सौंदर्यामध्ये रूपांतरित केलं, 12वीला अभ्यास केला, तिथे.